नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे का, चाळीस हजार रुपये तुम्हाला सरकार देत आहे, म्हणजे तीस ते पन्नास हजार रुपये सरकार तुम्हाला देत आहे. तर हे पैसे तुम्हाला सरकार का देत आहे, कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार आणि कधीपर्यंत मिळणार आणि यासाठी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, कधी करायचा आणि हे सर्व पैसे कधी मिळणार, तुमच्या हातामध्ये हे संपूर्ण पैसे कधी येतील, हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला सर्व जाणून घ्यायचे असेल. तुम्हाला जर तुम्हाला पैसे हवे असतील तीस हजार रुपये, चाळीस हजार किंवा पन्नास हजार यापैकी तुम्ही कितीही घेऊ शकतात. तर तुम्हाला हे सर्व पैसे जर हवे असतील तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि जर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही लगेचच ते पैसे घेऊ शकतात, अर्ज करू शकतात आणि कधी तुम्हाला पैसे येतील.